नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण श्री गुरुदेव दत्त जयंतीनिमित्त अक्कलकोटला जाणार आहोत. त्यासाठी सकाळी लवकरच उठून घरातली सगळे कामे आवरून अक्कलकोट दर्शनासाठी निघालेलो आहोत आणि फायनली इथं अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथं बघा, आल्यानंतर इथं एवढी रांग लागलेली आहे, तरी पण गर्दी काय जास्त नाही. नारळ वगैरे घेतला आणि मंदिरात दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही, मंदिरामध्ये इथं गर्दी आहे जास्त, बाहेर नव्हती, मंदिरामध्ये आत गाभाऱ्यामध्ये आहे. आणि दुपारनंतर खूपच गर्दी पडते आणि रोजच इथं खूप गर्दी असते. आणि मंदिरातली मनमोहक असं दृश्य बघायला भेटल्यानंतर मन प्रसन्न होऊन गेलं. इथं बघा, अशा प्रकारे एकदम मन प्रसन्न होऊन जातं आल्यानंतर. हे आहे वटवृक्ष गाभाऱ्यातलं. ह्या वटवृक्षामध्ये श्री स्वामी समर्थ असा आवाज येतंय म्हणतात. इथं रांग लागलेली आहे दर्शनासाठी. गाभाऱ्यातलं दृश्य तुम्ही बघू शकता, किती मन प्रसन्न मनमोहक कसं आहे. इथं आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं. हे असं सजावट केलेली आहे इथं आज. मंदिरात एकदम आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हतं, त्यामुळे मी काय एकदम तुम्हाला आतलं दर्शन नाही दाखवले पूर्ण. तर इथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इकडनं एंट्री करून गाभाऱ्यामध्ये आलो परत. दर्शन खूप छान झालं, आतून झालं आमचं दर्शन पूर्ण. मन एकदम प्रसन्न झालं आतून दर्शन झाल्यामुळे. आणि हे पूर्ण आणि गाभाऱ्यातलंच आहे. पलीकडच्या साईडनं जाऊन इकडनं एंट्री करायची होती, बाहेर पडायचं होतं. आणि हे आहे वटवृक्ष.
स्वामी समर्थांचं वटवृक्ष आहे आणि इथं जी आपल्या मनातील इच्छाशक्ती असते ना, ती इच्छा आपल्याला पूर्ण होण्यासाठी इथं धागे बांधतात आणि ती इच्छाशक्ती पूर्ण होते इथं धागे बांधल्यानंतर. इकडचं सगळं दर्शन झाल्यानंतर मी नारळ फोडण्यासाठी इकडच्या साईडला आले आणि इथं उदबत्ती, नारळ वगैरे फोडून घेतला. स्वामी समर्थांना प्रसाद आणला होता, प्रसाद वगैरे वाटून घेतला. इथं वाटून घेतल्यानंतर न परत इथं फोटो काढण्यासाठी आलो. सर्व भक्त भाविक इथं फोटो काढतात. हे स्वामी समर्थांचं फोटो आहे, हे पूर्ण हातानेच केलंय असं म्हणतात. खूप छान असं स्वामी समर्थांचं फोटो आहे इथं. इथं गुरुचरित्र वगैरे आहेत, सगळे पुस्तकं आहेत. दत्त जयंतीला स्वामी समर्थांचं आणि दत्तांचं दर्शन झाल्यावर मन खूप प्रसन्न वाटतं. मनाला एक प्रकारची शांती भेटते. हे असे स्वामी समर्थांचे गळ्यात घालण्यासाठी माळा वगैरे आहेत. खूप छान असं स्टॉल आहे तिथे. स्वामी समर्थांचे फोटो वगैरे आहेत. बाहेर एंट्री केली परत आम्ही.
इथं बघा मूर्ती किती छान आहेत स्वामी समर्थांची. ही मूर्ती मी घेऊन आलेली आहे घरी. ही मूर्ती मी घेऊन आलेली आहे, खूप छान आहे. आणि पुढच्या साईडला आल्यावर हे दत्तांचं दर्शन झालं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परत इथं स्वामी समर्थांचं रथ पण आहे बघा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे इथं. बघण्यासारखं खूप काही आहे. इकडच्या साईडला बघा, इथं गाय वासरू आहे आणि इथं स्वामी समर्थांची मूर्ती आहे. खूप उंच आहे ही मूर्ती. हे असे हरिण ते आहे तिथं. आणि गाय वासरू पण एकदम सेम टू सेम असं आता गाय वासरू आहे की काय असं वाटतंय. खूप छान आहे. हे अन्नछत्र मंडळ आहे. इथलं दत्तांचं दर्शन झालं परत आमचं. श्री गुरुदेव दत्त. आणि इथं स्वामी समर्थांचं पण मूर्ती आहे. हे स्वामी समर्थांचं अन्नछत्र मंडळ आहे, तिथली मूर्ती आहे ही. दत्ताची पण इथंच आहे समोर. आणि हे स्वामी समर्थांचे पादुका आहेत, पालखी आहे इथं. इथं सर्वीकडे दर्शन घेऊन झाल्यानंतर ना आम्ही निघालो बाहेर. आणि इथं तुळजाभवानी मंदिर पण आहे. मी या ब्लॉगमध्ये नाही दाखवले तुम्हाला, कारण मला घरी यायला उशीर होत होता. आणि तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.